दुधाला आपण अमृत समजतो. पंचामृताचा तर दूध हा एक महत्त्वाचा घटक आहे. बाळाला जन्म झाल्यापासून मातेचं दूध त्याला वाढवत असतं, त्याला घडवत असतं, त्याच्यावर त्याची वाढ असते अवलंबून. नंतर सुद्धा जेव्हा लेकरू वाढत असतं तेव्हा सुद्धा त्याला वरचं दूध आपण गाईचं असेल किंवा म्हशीचं असेल ते आपण देत असतो. त्याच्यामुळे त्याची हाडं मजबूत बनत असतात, त्याच्यामुळे त्याचं कॅल्शियम पण शरीरातलं चांगलं राहत असतं. परंतु हे असं सुरुवातीला आयुष्यामध्ये होत असलं म्हणून संपूर्ण आयुष्यभर सतत ग्लास भरून ग्लास भरून दर दिवशी दूध घेणं हे खरंच योग्य आहे का? या दुधाचे काही तोटे काही आहेत का? आणि हे तोटे कोणते असतात ते आज आपण पाहूया.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
मी Dr Ram Jawale, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, दुधाविषयी खूप चांगली आपल्या समाजामध्ये संस्कृतीमध्ये सुद्धा खूप चांगलं त्याला महत्त्व दिलेलं आहे आणि ते एकदम बरोबर सुद्धा आहे. कारण ग्रोथ होणं, वाढ होणं चांगल्या प्रकारची प्रत्येक बाळाची, लेकरू असेल ते पुन्हा विद्यार्थी मुलगा होईल तो जसं जसं वय वाढेल तसं, परंतु हे 20, 21, 22, 25 वर्षापर्यंत जास्तीत जास्त त्याची गरज आहे. प्रत्येकाला दुधाची गरज असते, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं हे बरोबर आहे. परंतु त्याची दुसरी बाजू जी आहे, आपण ज्याला म्हणतो काही वेळेला की डार्क साईड, ही जी आहे अंधार असलेली बाजू जी आहे ते म्हणजे त्याच्यामध्ये जे फॅट असतं, त्याच्यामध्ये जी चरबी असते ही 25-30 वर्ष वयाच्या नंतर तुमच्या शरीराला फायदा देण्यापेक्षा तोटा देते. त्याच्यामुळं काय होतं, कारण हे दूध हे ॲनिमल ओरिजिन असतं, जे मोठी माणसं दूध घेतात. फक्त बाळाचं दूध असं आहे की जे आईचं त्याला दूध मिळतं, त्याच्या मातेचं दूध मिळतं. आणि मोठी माणसं नंतर जे घेतात दूध तर ते गाईचं किंवा म्हशीचं दूध असतं, म्हणजे हे ॲनिमल ओरिजिन आहे आणि याच्यापासून कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स खूप वाढतं. त्याच्यामध्ये जी चरबी असते ही चरबी शरीरासाठी चांगली नसते. फक्त अतिशय कष्ट करणारी माणसं किंवा अतिशय मेहनत, अतिशय व्यायाम करणारी जी माणसं असतील त्यांनाच फक्त या दुधाचा जास्त वाईट परिणाम होऊ शकणार नाही. परंतु जे मध्यम एक सिडेंटरी लाईफस्टाईल ज्यांना म्हणतो आपण किंवा मध्यमवर्गीय जे असतात, आपली नोकरी, आपलं घर, आपलं काम, आपलं टेबल खुर्ची असे काम करणाऱ्या त्या व्यक्तींना मात्र ह्या दुधाचे साईड इफेक्ट किंवा वाईट परिणाम होऊ शकतात. तसं बऱ्याच जणांना लॅक्टोज इंटॉलरन्स म्हणून असतं दुधाचं, दूध त्यांना पचत नाही. दूध खाल्ल्यानंतर पोटामध्ये गॅसेस तयार होतात, पोट बिघडतं, पोट गच्च होतं, गुब्ब होतं. याला काय म्हणतो आपण की जे दुधामध्ये लॅक्टोज असतं त्याचं त्यांना इंटॉलरन्स म्हणजे त्यांना ते टॉलरेट होत नाही, सहन होत नाही त्यांना. हे पण त्याच्यामध्ये घटक असतो, म्हणून बळेचच दूध पण नाही घेतलं पाहिजे. तसंच दुधामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी आहे, हे जरी मान्य केलं तरी पण त्याच्यामध्ये फॅट आहे आणि ही चरबी वाईट आहे, हे त्याच्यावर डॉमिनेट करतो हा जो दोष आहे, हा दोष. आणि म्हणून 25-30 वर्षानंतर दूध कमीत कमी घेतलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल मग कॅल्शियमसाठी आम्ही काय घ्यायचं? म्हणून कॅल्शियमचे सोर्स इतर पदार्थ आहेत. वेगवेगळ्या रंगाच्या ज्या पालेभाज्या असतात, फळभाज्या असतात, फळं असतात, याच्यामध्ये तर कॅल्शियम मिळतंच, परंतु दुधामध्येच आता ओट Milk आहे, सोया Milk आहे, अशा प्रकारचे पण वेगवेगळे दूध जे व्हेजिटेरियन शाकाहारी याच्यापासून ते मिळतात ते पण आपल्याला घेता येऊ शकतात. तसंच थोडंसं ताक, दही, दुधाचेच हे पदार्थ आहेत, परंतु याच्यावरच जर साय काढली दुधावरची किंवा वरची साय काढून मलई काढून जर त्याचं ताक केलं, लोणी बाजूला काढून ताक केलं तर हे तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे. याच्यातून कॅल्शियम चांगल्या प्रकारे मिळू शकतं. किंवा पान जे खातात त्याच्यासोबत जो चुना वापरला जातो, हा चुना जर थोडासा तुम्ही कुठल्याही स्वरूपामध्ये अन्नामध्ये कुठेही मिसळून थोडासा उगी दररोज जर खाल्ला तर कॅल्शियमची ती पूर्तता करतं. आणि व्हिटॅमिन डी साठी तुम्हाला दररोज एक 15-20 मिनिट अर्धा तास जर कोवळं ऊन सकाळचं किंवा सूर्यास्तावेळचं तुम्ही जर घेतलं तर ते पण भरपाई होऊ शकते. म्हणजे कॅल्शियमची आणि व्हिटॅमिन डीची भरपाई होण्यासाठी तुम्ही दूधच घेतलं पाहिजे असं अजिबात आवश्यक नाही. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की संध्याकाळी झोपताना एक ग्लासभर मोठा दूध हा भरून ग्लास त्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची बऱ्याच घरांनी पद्धत आहे. त्याचं वय 25-30 झालेलं नसेल, 40 असेल, 50 असेल, 60 वयाचे सुद्धा काही माणसं अशा प्रकारे दूध पितात. हे त्यांच्यासाठी अजिबात चांगलं नाही, हे त्यांनी घेतलं नाही पाहिजे. त्याच्याऐवजी सकाळच्या दुपारच्या जेवणामध्ये ताक, दही याचं प्रमाण असणं हे अत्यंत चांगली गोष्ट आहे, हे केलं पाहिजे. म्हणजे त्यामुळे काय होईल की तुमच्या शरीरातले विनाकारण कोलेस्ट्रॉल वाढणार नाही, विनाकारण ट्रायग्लिसराइड्स वाढणार नाही आणि रक्तवाहिन्यांच्या मध्ये आतून ते जमा होऊन त्याला ब्लॉकेज करणं किंवा रक्तपुरवठा पुढचा बंद करणं किंवा हृदयाकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्यांना ते अडथळा आणणं आणि हार्ट अटॅक सारखा गंभीर आजार येणं हे सगळे धोके टाळता येऊ शकतील. म्हणून काळजी घेतली पाहिजे की 30 वर्षाच्या नंतर दूध कमीत कमी किंवा जवळजवळ नाही घेतलं तरी सुद्धा चालतं. चहामधून सुद्धा दूध नाही घेतलं पाहिजे. तसंच गोड सुद्धा कमीत कमी प्रमाण किंवा नाही घेतलं तरी सुद्धा चालतं. हे गोड दूध किंवा जे आपण म्हणतो तेलकट तुपकट, याच्यामध्ये तूप आहे ना, म्हणून आपण तेलकट तुपकट म्हणतो. तर हे तेलकट तुपकट, गोड आणि मीठ या तीन गोष्टी आपण कमीत कमी केल्या पाहिजेत. हे सगळं जर नियम आपण पाळले तर त्यामुळं आपण निरोगी राहून दीर्घायु व्हायला चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.